मंदिरातून जायचंय, लक्ष्मी मंदिरातून जायचंय.
नमस्कार मित्रांनो, तर हे बघा आज तुम्हाला माहीत आहे जे आज अ, बैलपोळा आहे आणि बैलपोळ्याच्या आपल्या सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. तर आज अ, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की आमच्या म्हणजे गावाकडचा पोळा कसा असतो. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा मी आता निघलेलो आहे घरून आणि आपला बैल बी घेऊन निघलेलो आहे. तर हे बघा आपला बैल मस्त शिव आणि शंभू नाव काढलेलं आहे. तर मी आता चाललेलो आहे आपल्या म्हणजे रोडवरती ना, तर डी जे असतो, तर त्यासाठी मी निघलेलो आहे आता. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तर तुम्हाला दाखवतो मी आता. तर चला मित्रांनो, आपण आता निघलेलो आहे आणि आपल्या जे म्हणजे रोडवरती ना तिडून म्हणजे डी जे किंवा बँजो दरवर्षी दरवर्षीप्रमाणे असतो, तर ह्याही वर्षी लावलेला आहे. तर आता आपण निघलेलो आहे आणि तुम्हाला आज खरं मी व्हिडिओमध्ये दाखवणार की आमच्या गावाकडचा पोळा म्हणजे आमच्या मालगावचा पोळा कसा असतो. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला आपण आता आलेलो आहे आपल्या रोडवरती आणि तुम्ही बघू शकता तिथं म्हणजे दरवर्षी डी जे असतो, तर यावर्षी म्हणजे संबळ लाव लावण्यात आलेला आहे, कारण डी जेला परमिशन नव्हती. आणि आता एक एक जोडी येत आहे इकडं म्हणजे आपल्या वस्तीवरचे म्हणजे आम्ही मळ्यामध्ये राह राहतो आणि प्रत्येक वस्तीवरचे बैल अ, जमा व्हायला वेळ लागतो, त्याच्यामुळे एक एक जोडी येत आहे. तर तुम्ही बघू शकतात किती म्हणजे शेतकरी बांधव आपले सगळे आणि इकडं आपले वरिष्ठ नागरिक अविनाश पाटील गलांडे यां यांच्या हस्ते म्हणजे दरवर्षीप्रमाणे नारळ फोडले जातं. आणि नारळ फोडल्याच्या नंतर म्हणजे फोटो वगैरे काढून मग इडून पुढं म्हणजे गावाच्या दिशेनं बैल जातात. आणि इकडं बघा सगळ्यांना गुलाल लावात चालू आहे. आणि इकडं मस्त बाकी आपला ढोल ताशा पण चालू आहे. आणि सगळे आता म्हणजे आपले शेतकरी बांधव सगळे बैल घेऊन आलेले. बघा तुम्ही किती मस्त बाकी सजेले फु फुगे वगैरे प्रत्येकानं आपल्या आपल्या बैलावरती म्हणजे नाव वगैरे वगैरे भरपूर असं काढलेलं आहे बघा. आणि बैल कसे आहे थोडे म्हणजे रोडला येत नाही, त्याच्यामुळं थोडे बैल बिचकतात बी. तर बघा किती मस्त अशी आपले आता बैल चाललेले आहे गावामध्ये.
आणि दरवर्षीप्रमाणे म्हणजे यावर्षी असं झालं की थोडे बैल कमी आमच्या मळा हद्दीला, कारण हे सगळे बैल म्हणजे मळा हद्दीचे, कारण गावामधले बैल वेगळे असतात आणि बैल मळा हद्दीचे. तर बघा मस्त बाकी आता बैल चाललेले आपले गावामध्ये. आणि आता आम्ही आलेलो आहे गावामध्ये. तर बघा माल गावामध्ये आता बैल आपले आलेले आहे.
नाही नाही काही काम नाही हो.
हे बघा आता आमच्या छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्याजवळ वर आलेले आहे बैल आणि त्याला चक्कर मारून सगळेजण असे. आणि इकडं आमच्या गावामध्ये लक्ष्मी आईचं मंदिर आहे, तर आता बैल तिकडे जाणार आहे. तर बघा किती मस्त बाकी आपले बैल म्हणजे बैल पोळ्याचा आनंद घेतात. खूप भारी वाटतं म्हणजे बैल स सण आल्याच्या नंतर खूप मस्त आणि एकदम भारी वाटतं. तर बघा किती मस्त असे बैल सजेले अलग अलग कलर ना. तर बघा आपलं गोरं पण किती मस्त चाललेलं आहे. तर हे बघा आता मस्त बाकी गावाच्या येशीजवळ आलेले आहे आणि येशीजवळ आल्याच्या नंतर सगळेजण मस्त इकडं नाचतात पण. आणि हे बघा आता गावच्या येशीच्या म्हणजे बाहेर सगळेजण उभा आहे. तर बघा आमच्या गावाकडचा पोळा म्हणजे अशा प्रकारे साजरा केला जातो. तर हे बघा म्हणजे प्रत्येकजण ओवळणी टाकून जे वाज वाजवणारे असतात त्यांना देतात. तर बघा किती मस्त बाकी असा म्हणजे बैलपोळा हा सण साजरी करतात आमच्याकडं. तर तुम्ही पण आम्हाला म्हणजे कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडं क कशा प्रकारे बैलपोळा साजरी केला जातो. तर हे बघा भरपूर असे आता येशीजवळ बैल आलेले आहे मस्त आणि सगळेजण म्हणजे बघू राहिले आता. तर हे बघा काही जण मस्त बाकी म्हणजे नाचतात पण इथं. हे बघा किती मस्त बाकी म्हणजे सगळा आनंद घेतात मस्त शेतकरी शेतकरी बांधव आपले.
आणि बाकीचे म्हणजे हे जे साईडनं बैल चाललेले हे म्हणजे गावातले बैल आहे. आणि फक्त आमच्या म्हणजे जेवढे मळाद्दीचे बैल असतात ना तेच इथे थांबतात, कारण की गावातले बैल म्हणजे डायरेक्ट आले की डायरेक्ट जातात. पण आमचे म्हणजे आमच्या मळाद्दीचे म्हणजे जसं मला कळत तसं म्हणजे एका जुटीनं म्हणजे बैल आणणं किंवा दरवर्षी डी जे किंवा संबळ लावणं, तरी म्हणजे परंपरा आहे. आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी संबळ लावलेलं आहे. तर बघा किती मस्त असे नाचतात. हे बघा बैल म्हणजे बिचकतात बी, कारण की तिकडं संबळाचा वाजत चालू आहे त्याच्यामुळं चालती नाही बैल. <laughs> तर बघा आता आपले बैल म्हणजे येशीच्या आत आलेले आहे आणि इकडं महादेवाचं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. तर त्याला चक्कर मारून पुढं आता चाललेलं आहे. तिकडं पुढं महादेवाचं मंदिर आहे आणि सगळे बैल आपले मस्त असे चक्कर मारून आणि मग घराच्या दिशेने जातात. आणि दरवर्षी म्हणजे आम्हाला जवळजवळ सात साडेसात वाजतात, टाईम भरपूर होतो. तर हे बघा आपलं गोरं चाललेलं आहे आता इथं पूजा करून. आणि जे जे गावात असतं ते ते पूजाला पण बोलतात. तर बघा आता आता आपले बैल म्हणजे चाललेले आहे आता. आणि आम्ही पुढं चाललो होतो म्हणजे आपल्याला नारळ फोडायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही इकडं मंदिरामध्ये आलतो महादेवाच्या. आणि महादेवाच्या मंदिराला नारळ फोडून आम्हाला आता लगेच घरी जायचं होतं. तर बघा मस्त इकडं पाय पाडतात बैलांना. तर आता हे बघा आम्ही चाललेलो आहे घरी आणि इकडं रस्त्यामध्ये सातपीर बाबाचं मंदिर आहे, त्याचं दर्शन करून आता आम्हाला लगेच निघायचं होतं घरी. तर हे बघा तर हे बघा आम्ही आता चाललेलो आहे मी घरी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्या गावाकडचा बैल पोळा किंवा सण, तर तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे कशा प्रकारे साजरी केला तो पण आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.